S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि बी साहेब, त्याचप्रमाणे आमचे एकनाथजी शिंदे साहेब, आताचे लाडके लाडक्या बहिणीचे सखे भाऊ, त्यांनी महाराष्ट्रभर चेहरा त्यांना बघावं बघावंसं वाटते असे आमचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि दादा स्पेशली आमचे क्षीरसागर साहेब, राजेशजी क्षीरसागर इथे येऊन त्यांनी आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल गडहिंग्लज तालुका सर्व पदाधिकारी, आमच्या महिला इंद्रायणी, वंदना आणि छाया नेहमी आमच्या बरोबरीने भगिनीसारखी साथ देत असतात. त्या तालुका अध्यक्ष, तालुका उपाध्यक्ष आणि संजय गांधी निराधार योजनेच्या शासकीय.
चंदगड विधानसभा मतदारसंघ हा गेल्या वेळी शिवसेनेनं लढला होता. गेल्या निवडणुकीनंतर वेगळी समीकरण या ठिकाणी निर्माण झालेली आहेत. शिवसेना, भारतीय जनता आणि राष्ट्रवादी देखील बरोबर आलेली आहे. एकंदरीत जर पाहिलं तर प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटत असतं की मी या ठिकाणून तयारी केलेली आहे. जो तयारी करतो त्याला वाटत असतं त्याला वाटत असतं की मला उमेदवारी मिळाली पाहिजे, मी निवडणूक लढवणार आहे. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पक्षवाढीचं काम सुरू आहे. पक्षाचा एक प्रमुख नेता आणि राज्य नियोजन मंडळाचा कार्याध्यक्ष या नात्यानं संपूर्ण राज्यभर मी फिरतोय. आज या ठिकाणी आल्यानंतर पाहिलं तर चंदगडचं वातावरण अत्यंत चांगलं आहे. चंदगडचा आणि मुंबईचा तसा फार जवळचा संबंध आहे. एकंदरीत जर पाहिलं तर घरटी व्यक्ती एक चंदगडला आहे आणि शिवसेना प्रमुखांना मानणारा या ठिकाणी फार मोठा वर्ग आहे. आणि एकंदरीतच जर पाहिलं तर झालेल्या लोकसभेला असेल, गेल्या वेळेला झालेल्या लोकसभेला असेल, विधानसभेला असेल, चांगली परिस्थिती या तालुक्यामध्ये शिवसेनेला आहे. तिकीट कुणाला मिळणार हे राज्याचे तिन्ही नेते ठरवतील, सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार. पण उद्या जर शिवसेनेला या ठिकाणी उमेदवारी मिळाली तर त्याची तयारी करणं तेवढंच गरजेचं आहे. आज जर पाहिलं तर या ठिकाणी अत्यंत चांगली तयारी या चंदगड तालुक्यामध्ये शिवसेनेची आहे. त्यात आणि आणखी भरीव वाढ व्हावी. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या ज्या योजना गेल्या काही दिवसात कल्याणकारी योजना राबवल्या आले राबवण्यात आलेल्या आहेत, या घराघरामध्ये पोचल्यात का नाही याची माहिती घ्यावी, यासाठी देखील आजचा या ठिकाणी हा दौरा आयोजित करण्यात आला होता. एकंदरीतच या मतदारसंघाची परिस्थिती अत्यंत चांगली आहे. सन्माननीय मुख्यमंत्री जो आदेश देतील त्या पद्धतीनं या ठिकाणचे सर्व शिवसैनिक पदाधिकारी हे निवडणुकीसाठी तयार आहेत. महायुती एक संघ आहे, शिवसेना देखील एक संघ आहे. कुटुंबामध्ये भावाभावांच्या मध्ये थोडंफार काही चालत असतं, त्या त्याचं मी फारसं त्याकडे सिरियसली घेत नाही, कारण शिवसेना शिवसेना एक संघ आहे. मग मी याचा निर्णय सर्वस्वी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार घेतील. या ठिकाणी शिवसेनेला उमेदवारी मिळाली तर निश्चितपणे आम्ही या ठिकाणी शिवसेनेची सीट निवडून आणू याची मला खात्री आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या वेळेला शिवसेनेनं दहापैकी आठ जागा लढवलेल्या आहेत आणि नवीन समीकरणानुसार आज दोन राष्ट्रवादीचे देखील आमदार आमच्याकडे आलेले आहेत. एकंदरीत जर आता प्रॅक्टिकली पाहायला गेलं तर सहा जागा शिवसेनेला लढवेल असे मला वाटतंय. त्याचबरोबर आता इतर इतर आमदार देखील शिवसेनेला सपोर्ट करणारे आहेत. त्या ठिकाणी विनय कोरे आहेत, राजेंद्र पाटील यड्रावकर आहेत, त्याचबरोबर प्रकाश आवाडे आमदार, तिन्ही आमदारांनी शिवसेनेला या ठिकाणी आपला पाठिंबा दिलेला आहे. आणि म्हणूनच एकंदरीत सगळं चित्र स्पष्ट व्हायला काही दिवसाचा अवधी लागेल, पण या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त सीट ही शिवसेना लढवेल. आणि मी आज मिटिंगच्या माध्यमातून सर्व पदाधिकाऱ्यांना एवढंच सांगितलेलं आहे की आपण सगळ्यांची इच्छा आपण व्यक्त केलेली आहे की या ठिकाणची विधानसभा शिवसेनेला मिळाली पाहिजे, पण विधानसभा उमेदवारी शिवसेनेला मिळाली पाहिजे इच्छा व्यक्त करत असताना आपली तयारी काय ते देखील पाहणं तेवढंच गरजेचं आहे आणि त्यामुळे तयारीला लागावं. आणि त्याचबरोबर पक्षाचा जो आत्ता महत्त्वाचा कार्यक्रम हाती आलेला आहे की घराघरामध्ये रोज एका शिवसैनिकानं पंधरा घरामध्ये जाऊन या ठिकाणी शिव राज्याच्या कल्याणकारी योजनांची माहिती द्यायची आहे. त्या योजना प्रत्येकाला मिळालेल्या आहेत का नाही हे पाहायचं आहे, त्याचा लाभ होतोय का नाही ते पाहायचं आहे आणि जर होत नसेल तर त्या योजनांमध्ये त्यांना समाविष्ट करून घ्यायचा आहे. हा कार्यक्रम घराघरामध्ये जाऊन घ्यायचा आहे, अशा पद्धतीची या ठिकाणी माहिती दिलेली आहे. एकंदरीत आजचा हा दौरा मला असं वाटतं की अत्यंत यशस्वी आहे. पुढच्या काळामध्ये चंदगड तालुक्यामध्ये शिवसेना एकसंघ आणि चांगल्या पद्धतीने वाढलेली आपल्याला दिसेल.
Thank you.
Thank you.